यानंतर maharashtra शासन विधान परिषदचे सदस्य यांना श्री आमचे मित्र आमदार राजेश राठोड यांना विनंती करतो की आपण थोडक्यात मार्गदर्शन या ठिकाणी करावं.
दोन हजार चोवीस लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या निमित्ताने आपल्या महाविकास आघाडीचे अधिकृत लोकप्रिय उमेदवार खासदार संजय उर्फ बंडू उर्फ बॉस जाधव साहेब, या ठिकाणी मंचावर उपस्थित सर्वच सन्माननीय नेते, काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना पदाधिकारी,
हाती आंबिरे, काँग्रेसचे नेते आदरणीय सीतारामजी हाती आंबिरे.
अशा पद्धतीचं कार्यकर्ते बांधवांना या निमित्ताने सांगून या.
एकूच सरकार आहे. मी
महाराष्ट्र शासन विधान परिषदचे सदस्य.
आपल्या आघाडीतले सगळे पक्ष असेल, आपण पूर्ण ताकदीनिशी एक एक माणसाला पूर्ण जबाबदारी धरून पूर्ण ताकदीनिशी फार मोठ्या संख्येनं आपल्याला ह्या ठिकाणी आणायचे आहे. आणि काही कालचं भाषण आपल्याला काल परवा झाली, आज बऱ्याच लोकांनी भाषणं काल झाली. आता पुढचे आश्वासन त्यांनी दिलेत की सहा महिन्यानं तुम्हाला आणखी असं करून तसं करू तसं करू, चारबेरी चाकले. आता विजयरावांना जसं सांगितलं की जानकरा जसा बळी घेतला तसं अजितदादांना स्वतःची जागा वाटवण्यासाठी बळी घेतलेला आहे. त्याचा सुद्धा विचार आपण या ठिकाणी केला पाहिजे. असे अनेक उदाहरणं आहेत, म्हणून त्याचा विचार या ठिकाणी करायचा नाही. उद्या सव्वीस तारखेला येताना मतदान हे करायचं आहे आणि मशाली अशी इतकी झुकवायची आहे की लोकांना मोजताना सुद्धा आले पाहिजे आणि आकडे दिसताना सुद्धा दुसरे कोणते दिसले नाही पाहिजे, फक्त मशाला दिसली पाहिजे. एवढंच या ठिकाणी करून मी आपले दोन शब्द संपवतो. जय महाराष्ट्र.
धन्यवाद वरपुडकर साहेब. यानंतर maharashtra शासन विधान परिषदचे सदस्य यांना श्री आमचे मित्र आमदार राजेश राठोड यांना विनंती करतो की आपण थोडक्यात मार्गदर्शन या ठिकाणी करावं.
दोन हजार चोवीस लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या निमित्ताने आपल्या महाविकास आघाडीचे अधिकृत लोकप्रिय उमेदवार खासदार संजय उर्फ बंडू उर्फ बॉस जाधव साहेब, या ठिकाणी मंचावर उपस्थित सर्वच सन्माननीय नेते, काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना पदाधिकारी, मित्र हो, पत्रकार बंधू, सर्वांना नमस्कार. खरं तर मला आपल्या सगळ्यांना भेटून आणि नेत्यांना भेटून खूप आनंद या ठिकाणी वाटतोय. आदरणीय माजी मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेब आणि आदरणीय माजी आरोग्यमंत्री राजेशजी टोपे साहेब यांचं सर्वप्रथम मी महाराष्ट्राच्या जनतेच्या वतीने आभार मानतो की आपण कोविडच्या काळामध्ये या महाराष्ट्राला लेकरू समजून तुम्ही सांभाळलं, जपलं आणि अनेकांचे जीव या ठिकाणी वाचवले. इतक्या कठीण काळामध्ये संघर्ष करणारे संघर्ष योद्धे आणि त्यांच्या पाठीशी मग बाळासाहेब थोरात असतील, सोनियाजी गांधी असतील, शरद पवार साहेब असतील किंवा घटक पक्षाचे महाविकास आघाडीचे सर्व नेते असतील, मी सर्वांचं या ठिकाणी जनतेच्या वतीनं आभार व्यक्त करतो. खरं तर टोपे साहेब, मी स्वतःला खूप भाग्यवान समजतो की माझी निवड या कोविडच्या काळामध्ये लॉकडाऊनमध्ये एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाणं जाणं येणं बंद होतं, जिल्ह्याच्या सील बॉर्डर सील केलेल्या होत्या, त्यावेळेस माझी निवड झाली आणि तत्कालीन पक्षाध्यक्षा सोनियाजी गांधी, तत्कालीन निरीक्षक मल्लिकार्जुनजी खरगे साहेब, माझे नेते खासदार राहुलजी गांधी साहेब, शरद पवार साहेब आणि मूळ ओरिजिनल शिवसेनेचे शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे साहेब या सर्वांनी माझी निवड केली. नुसती निवडच नाही केली तर माझा फॉर्म भरण्यासाठी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे साहेब अर्धा तास तिथे थांबून होते, सर्व नेते त्या ठिकाणी थांबून होते आणि त्यामुळे माझी जबाबदारी या ठिकाणी वाढलेली आहे आणि ते कर्ज फेडण्यासाठी मी परतूर विधानसभा आणि मंठा परिसरातून बंडू बॉसला पूर्वीच्या पेक्षा दीड पटीने जास्तीचं मतदान या ठिकाणी देणार आहे. मी धन्यवाद करीन सर्व नेत्यांचं की त्यावेळेस त्यांनी मला बिनविरोध आमदार केलं, नसता माझा सुद्धा चंद्रकांत हांडोरे साहेबासारखं झालं असतं. आणि चंद्रकांत हांडोरे साहेबासारखं ज्यांनी कोणी केलं त्यांनी ते पाप नुसतं उमेदवाराला पाडण्यापुरतं नव्हतं केलं, तर त्यांनी हे सरकार पाडण्याचं पाप त्या ठिकाणी केलेलं आहे. महाविकास आघाडीचं सरकार गेल्यामुळे आज शेतकऱ्यांचे जे हाल होत आहेत, ज्या पद्धतीचे भाव आपल्याला मिळायला पाहिजे, सोयाबीन असेल, कापूस असेल, एकीकडे गारपीट, एकीकडे अतिवृष्टी, एकीकडे दुष्काळ, दुसरीकडे विम्याच्या कंपन्यासोबत सरकारची सेटिंग आणि त्या माध्यमातून छळ जो चालू आहे शेतकऱ्यांचा, त्याचं उत्तर आपल्याला द्यायचं आहे मतदानाच्या माध्यमातून. मशाल या जिल्ह्यातून आदरणीय टोपे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, त्याच्यानंतर चोथे साहेब आणि जेतले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मी त्या ठिकाणी मोठ्या कसोशीने काम करणार आहे. माझ्या परिसरातून, माझ्या एरियामधून मी जास्तीचं मतदान त्या ठिकाणी मिळवून देणार आहे. माझे सर्व सहकारी निळकंठ वायाळ, शरद बोराडे, सचिन राठोड, बाबा राठोड, पंडित राठोड, ए जे बोराडे, अण्णासाहेब खंदारे आणि दत्ता बनसोडे, सर्व सहकारी, गौतम असतील, सर्व सहकारी त्या ठिकाणी मोठ्या पद्धतीने तयारीला लागलेले आहेत. मित्रांनो, शेवटचं एकच विनंती करेल, लढाई ही लढाई असते, इलेक्शन हे इलेक्शन असतं, याच्यात गाफील राहून चालत नाही. एकीकडे आपल्या उमेदवाराला पराभूत करण्यासाठी भाजपला पश्चिम महाराष्ट्रातून उमेदवार आणावा लागला, इतक्या दुरून, म्हणजे त्यांच्यावरती ही वेळ येऊन ठेपली. दुसरीकडे आपल्याला ही लढाई देशासाठी लढायची आहे, देशाचं संविधान वाचवण्यासाठी लढायची आहे. कारण यावेळेस जर आपण चुकलो तर मला माहीत नाही की पुढच्या वेळेस सार्वत्रिक निवडणुका होतील की नाही होतील, कारण तिथे फेकूचं सरकार आहे. मी लहानपणी ऐकायचो भारत सरकार, आता मी ऐकतो मोदी सरकार. आता मला हे कळत नाही की यांचा नावाचा सातबारा कधी आणि कसा झाला, काय कोणी मला ह्याचं मार्गदर्शन करेल का? मी शिकलेलं नागरिक शास्त्र विसरून गेलोय. इतक्या घडामोडी ह्या दोन तीन वर्षामध्ये, कोण चार वाजता शपथविधी घ्यायला, कोण पळून चाललं, कोण काय करायला. तर मी तुम्हाला सांगतो, सगळ्यात खोटा माणूस या देशाचं पंतप्रधानपदी बसलेला आहे. मी ह्याच्यामुळे सांगतो की संत रामराव महाराज हे संत सेवालाल महाराजाचे वंशज, यांना भेटल्यानंतर याच मोदींनी त्यांना प्रॉमिस केलं होतं की संपूर्ण देशामध्ये बंजारा समाज एका सूचीमध्ये आणू, आदिवासी संवर्गात आणू, आम्हाला आमचं सरकार आलं की आम्ही ताबडतोब निर्णय घेऊ. परंतु जो माणूस संत रामराव महाराजांना खोटं बोलू शकतो त्याला संत रामराव महाराज, संत सेवालाल महाराज आणि बंजारा समाज कधीही माफ करणार नाही. या निवडणुकीत त्याचा हिशोब बंजारा समाज केल्याशिवाय राहणार नाही. बंजाराच नाही तर शेतकरी असतील, महिला असतील, तरुण असतील, बेरोजगार असतील, हे मोठ्या संख्येने महाविकास आघाडीच्या सोबत आहे. मित्रांनो, अगदी थोडक्यात एक गोष्ट सांगू इच्छितो की भारताचा नकाशा जर तुम्ही आठवला तर नॉर्थ ईस्टमध्ये भाजप नाही आहे, दक्षिणेमध्ये भाजप नाही, केरळमध्ये भाजप नाही, तमिळनाडूत भाजप नाही, कर्नाटकमध्ये भाजप नाही, तेलंगणामध्ये भाजप नाही, आंध्रामध्ये भाजप नाही, हिमाचलमध्ये भाजप नाही, पंजाबमध्ये भाजप नाही, दिल्लीमध्ये भाजप नाही. मग कुठून चारशे पार? ह्या सगळ्या खोट्या गोष्टी लोकांच्या डोक्यावरती बिंबून या मशीनच्या माध्यमातून घोळ करण्याचा एक प्रयत्न या ठिकाणी होणार आहे. मी सांगतो की मला पत्रकारांना सुद्धा विनंती करायची आहे की राहुल गांधी यांनी मागणी केलेली आहे की ई व्ही एम मशीनची काउंटिंग जशी करता तशी बाजूच्या P P T T box जे बॉक्स असतात त्याच्यात जे बॅलेट पडतं त्याची सुद्धा काउंटिंग या ठिकाणी झाली पाहिजे. मी माझ्या वतीने आणि काँग्रेसच्या वतीने बंडू बॉसला शुभेच्छा देतो. सर्वांना विनंती करतो की आपण मतदानाच्या दिवशी आपण कितीही मोठे जरी नेते असलो तरी आपल्या बूथवरती थांबून जबाबदारीने मतदानाचं कार्य पार पाडावं. जय हिंद, जय maharashtra, जय सेवालाल.
धन्यवाद. यानंतर जालना जिल्ह्याचे राष्ट्रवादीचे नेते, माजी मंत्री तथा आमदार राजेश.